जगदंब.
वास्तूचे साकार झाले आपल्या आशीर्वादाने. स्वप्न एका वास्तूचे साकार झाले आपल्या आशीर्वादाने. कार्य नूतन गृहाचे वास्तुशांतीचे योजिले श्री कुलदेवतेच्या कृपेने. तोरण या वास्तूवर चढावे आपणा सर्वांच्या साक्षीने. रंगत या कार्याची वाढावे तुमच्या आनंददायी सहवासाने, तुमच्या आनंददायी सहवासाने. आज दिनांक एकोणतीस जून दोन हजार चोवीस. आज आम्ही आमच्या नवीन गृहामध्ये प्रवेश केला आणि नवीन वास्तूची वास्तुशांती केली. तसेच श्री सत्यनारायणाची महापूजा देखील आयोजित केली होती. तुम्ही सर्व मित्रमंडळी आमच्या निमंत्रणाला मान देऊन आमच्या या छोट्याशा कार्यक्रमामध्ये उपस्थिती दाखवली, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे माझ्या परिवारातर्फे मनपूर्वक आभार मानतो. तर मित्रांनो, आता मी तुमच्या समोर छत्रपती शिवाजी महाराज यांचे काही विचार मांडणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकाल अशी मी तुम्हाला विनंती करतो. वाऱ्याला पण वेग नव्हता, वाऱ्यापेक्षाही माझ्या राजांचा वेग होता. वाऱ्याला पण वेग नव्हता, वाऱ्यापेक्षाही माझ्या राजांचा वेग होता. अन्यायविरुद्ध लढण्याचा माझ्या राजांचा इरादा अनेक होता. अन्यायविरुद्ध लढण्याचा माझ्या राजांचा इरादा अनेक होता. म्हणूनच आई जिजाऊंचा लाडका लेक शिवबा लाखात नव्हे, करोडात नव्हे, तर साऱ्या जगात एक होता, साऱ्या जगात एक होता, साऱ्या जगात एक होता. ना सत्तेसाठी ना राजकारणासाठी, ना सत्तेसाठी ना राजकारणासाठी, जीव अर्पण माझा या महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी. मी मी म्हणणाऱ्याला या मातीत वळवणारे या महाराष्ट्राची माती आहे, खंजीर सुद्धा घुसणार नाही अशी माझ्या लाडक्या शिवरायांची छाती आहे. आजकाल असं म्हणतात की जिथं मस्तक टेकवावं अशा नमस्कार जागा हल्ली खूप कमी होत चाललाय. पण ज्यांचं नाव ऐकताच यांचं मस्तक नतमस्तक राहत नाही, तर राजमाता मासाहेब जिजाऊ. तेहतीस कोटी देवांची कोट्यवधी मंदिर असतात, तेहतीस कोटी देवांची कोट्यवधी मंदिर असतात, पण यांची पूजा फार कमी माणसं करतात. पण माझ्या राजाचं एकही मंदिर नाही, पण कोट्यवधी माणसं माझ्या त्या राजाची पूजा करतात. ते जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज. ये संभा मर सकता है, ये शेर का छावा संभा मर सकता है, मगर कभी बेईमान नहीं हो सकता. ते धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. या देशातली पहिली शिवजयंती साजरी करणारे महात्मा ज्योतिराव फुले. मुलगा म्हणजे वंशाचा दिवा, मुलगा म्हणजे वंशाचा दिवा हे मान्य, पण मुलगी म्हणजे त्या दिव्याची वात आहे आणि वातीशिवाय दिवा पेटू शकणार नाही असं सांगणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले.
मला भारताची राज्यघटना लिहिण्यासाठी जास्त कष्ट पडलेच नाहीत, कारण माझ्यासमोर शिवरायांचं आदर्श स्वराज्य होतं, असं सांगणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रथम नमन मायभूमीच्या चरणा, शिवछत्रपतींच्या चरणा, स्मरून गातो माझ्या कवना, अशी आपल्या गणाची सुरुवात करणार आहे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी होळकर. ज्या ज्या महापुरुषांनी या महाराष्ट्राला विचार दिला त्या सर्व महापुरुषांसमोर मी नतमस्तक होतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो. खरं तर ज्या माणसानं या महाराष्ट्राला महाराष्ट्र नाव दिलं तो माणूस खरोखरच खूप महान असला पाहिजे. ज्या तुकोबारांच्या अभंगवाणीतून विचाराचे मुळे फुलले त्या तुकोबारांचा महाराष्ट्र मान आहे. फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र मान आहे. सौंदर्यावरती आजकाल कोणी प्रेम करत हो, सौंदर्यावरती आजकाल कोणी प्रेम करतं, पण कुष्ठरोगांच्या त्या तळहातात गोठटलेल्या त्या बाबा आमटेंचा महाराष्ट्र मान आहे. आजकाल तर स्वतःची मुलं कोणी सांभाळतं, पण दीनदलितांची आणि गरिबांची मुलं सांभाळणाऱ्या त्या सिंधुताई सकपाळांचा महाराष्ट्र मान आहे. अरे एवढंच काय, मनगटानेच कापतो आम्ही तलवारच्या पाती, मनगटानेच कापतो आम्ही तलवारच्या पाती, आणि हृदयात आमच्या राजा शिवछत्रपती अशी अभिमानाने टरकाल फोडणाऱ्या या महाराष्ट्रातील मावळांचा इतिहास महान आहे. तर मित्रांनो, या महाराष्ट्राचा इतिहास लिहिला कोणी? या महाराष्ट्राचा इतिहास कुठल्या आईला गैऱ्यानं किंवा कुठल्या लुंग्या शुंग्याने लिहिला नाही, तर या महाराष्ट्राचा इतिहास लिहिला आहे तलवारच्या पातीनं, ढालीच्या खणखणाटानं, दराखर घुमणाऱ्या वादळानं, माझ्या लाडक्या शिवाजी राजानं. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे काय? तर मेल्या मनात प्राण फुंकणारी संजीवनी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. बुलंद सह्याद्रीच्या अंगा खांद्यावर देव मस्तकी धरून अवघा हल्लकल्लोळ करून वादळ म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. या महाराष्ट्राच्या मुखातून अष्टक बाहेर काढणारा महामंत्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. देव, देश आणि धर्माच्या रक्षणासाठी अविरत उभारलेली भवानी तलवार म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. पराक्रमाच्या वाळूवर स्वार होऊन यमनी पक्ष क्षणात तुडवणारा काळ म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. साडेतीनशे वर्षांनंतरही अगदी बाल मुखातून जय भवानी नंतर उमटणारा घोष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. शतकाच्या यज्ञातून उठली एक केशरी ज्वाला, दहा दिशांच्या हृदयामधून अरुणोदय झाला. शिवप्रभूंची नजर फिरे आणि उठे मुलक सारा, दिशा दिशा भेटीत धावल्या खडकांच्या धारा. हे तुफान स्वातंत्र्याचे, हे उधाण अभिमानाचे, हे वादळ उग्रवीरांचे, काळोखाचे तुटक कोसळ चिराचिरा ढळा. दहा दिशांच्या हृदयामधून अरुणोदय झाला. दहा दिशांच्या हृदयामधून अरुणोदय झाला. तर मित्रांनो, मी तुम्हाला उदाहरण सांगतो. एक माणूस असतो, तो एसटीची वाट बघत उभा असतो. अचानक एसटी येते, तो एसटी मध्ये आपल्या सीटवर जाऊन बसतो. तिकडून कंडक्टर येतो आणि त्या माणसाला विचारतो, तुमचं तिकीट दाखवा. यावर माणूस म्हणतो, मला दोन तिकीट द्या. कंडक्टर म्हणतो, अहो दोन तिकीट कशासाठी, तुम्ही तर एकट्याच एकटेच आला आहात.
यावर तो माणूस म्हणतो, पहिलं तिकीट हरवलं यासाठी मी दुसरं तिकीट काढतोय. कंडक्टर मात्र हुशार होता. तो म्हणाला, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण दुसरंही तिकीट हरवलं तर तुम्ही काय कराल? यावर तो माणूस खिशामध्ये हळूच हात काढतो आणि मोफत एसटीचा पास दाखवतो आणि म्हणतो, हा काय पास मी उगाच काढून घेतलाय? आमचं नेमकं असंच झालंय. आम्हाला पहिलं तिकीट मिळालं होतं ते छत्रपती शिवरायांचं, ते आज आम्ही हरवून बसलो. आम्हाला दुसरं तिकीट मिळालं होतं तर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं, ते देखील आज आम्ही हरवून बसलो. आणि आमच्या खिशामध्ये जो मोफत एसटीचा पास होता तो पास होता जिजाऊ मासाहेबांच्या संस्कारांचा. हे सर्व पाहून एक कवी उद्विग्नपणे म्हणतो, क्या रे कभी ओटों के लिए मरे, कभी नोटों के लिए मरे, क्या रे कभी ओटों के लिए मरे, कभी नोटों के लिए मरे, अगर होते भगत सिंह जिंदा तो कहते सुखदेव हम इन हरामजादों के लिए मरे, हम इन हरामजादों के लिए मरे. म्हणजे महापुरुषांच्या विचारांचं बलिदान या मातीमध्ये व्यर्थ गेले की काय असं जेव्हा जेव्हा मला वाटतं, जेव्हा जेव्हा माझ्या मनामध्ये शंका येते आणि इतिहासापासून काहीतरी शिकायचं असतं, इतिहासापासून काहीतरी प्रेरणा घ्यायची असते, तेव्हा इतिहासाला मात्र एकच नाव आठवतं, ते नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. म्हणून मी म्हणतो की हिंदुस्थानाचा मुकुटमणी अतुल्य शौर्याची गाथा, हिंदुस्थानाचा मुकुटमणी अतुल्य शौर्याची गाथा, असा हा जाणता राजा, त्याच्या चरणी झुकवितो माथा, त्याच्या चरणी झुकवितो माथा. मित्रांनो, शिवजन्मापूर्वी कर्नाटकामध्ये एका सरदारचा हत्ती उधळला असं एक प्रकरण घडलं होतं. हत्तीला शांत करण्यासाठी दोन तुकडे तयार केला होता. पहिली तुकडी होती जाधवांची आणि दुसरी तुकडी होती भोसल्यांची. जाधवांच्या तुकडीचे नेते होते दत्ताजी जाधव आणि भोसल्यांच्या तुकडीचे नेते होते संभाजी भोसले. हत्ती राहिला बाजूला, संभाजी भोसल्यांवर वार झाला दत्ताजी जाधवांवर, दत्ताजी मारला गेला. दत्ताजीचा बदला घेण्यासाठी लखुजीराव जाधव पुढे आले, त्यांनी संभाजीवरती मार केला, संभाजी मारला गेला. दत्ताजीची माणसं रडत होती दत्ताजी गेला म्हणून आणि भोसल्यांची माणसं रडत होती संभाजी गेला म्हणून. पण जिजाऊ मासाहेबांनी रडत फुटवण्यासाठी एकीकडे स्वतः भाऊ गेलाय, एकीकडे धीर गेलाय, पण जिजाऊ मासाहेब रडत होत्या या नादात महाराष्ट्रासाठी. हे कुठेतरी थांबलं पाहिजे यासाठी त्या शिवाजी समोर गेल्या आणि म्हणाल्या, हे शिवदेवी, हे शिवदेवी, गोरगरिबांचं राज्य येण्यासाठी, दीनदलितांचं राज्य येण्यासाठी मला तू एक असं पुत्र दे. आणि तगडाही पाझर फुटला, वाराही शांत झाला आणि सन एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरीवर शिवबांचा जन्म झाला. पुत्र जिजाऊंना झाला, पुत्र शहाजींना झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला. सनई चौघडे वाजू लागले, संतांची कवणे घुमू लागली. आणि शिवजन्मापूर्वी नेमकी परिस्थिती काय होती? पाच सुलतानी सत्ता या महाराष्ट्राच्या उरावर थयाथया नाचत होत्या. मंदिराच्या मंदिरे लुटली जात होती. आया बहिणींची अब्रू सुरक्षित नव्हती. घोड्याच्या टापांचा आवाज ऐकताच ही जनता पळून जायची. अशा काळामध्ये शिवरायांचा जन्म झाला आणि रयत म्हणायला लागले, क्या रे किसी के पेट में से बाप पैदा होता था, क्या वो किसी के पेट में से बाप पैदा होता था, तो किसी के पेट में से पाप पैदा होता था, तो किसी के पेट में से सांप पैदा होता था, लेकिन जिजाऊ माती वालों, जिसके पेट में से बापों का बाप शिवबा तैयार हुआ था, बापों का बाप शिवबा तैयार हुआ था. मग काय परिवर्तन केलं शिवरायांनी? खरं तर शिवरायांचा इतिहास डोक्यावर घेऊन नाचायचा विषय नाही, तर शिवरायांचा इतिहास डोक्यात घालायचा विषय आहे. साधी गोष्ट आहे हो, शिवरायांच्या नावाचं खूप काही शिकण्यासारखं आहे. शि म्हणजे शिकण्याचा, वा म्हणजे वाचनाचा आणि जी म्हणजे जीवनासाठी. तुमच्या शिक्षणाचा, तुमच्या वाचनाचा उपयोग तुमच्या जीवनासाठी झाला पाहिजे असं सांगणारा पहिला राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. लहानपणी आम्हाला सांगितलं गेलं की छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाची बोटे कापली, पण तो शाहिस्तेखान दररोज डायरी लिहून ठेवायचा. घडलेले सर्व प्रसंग तो लिहून ठेवायचा. त्याने लिहून ठेवलंय, जेव्हा त्याची बोटे कापले गेली तेव्हा त्याची बहीण धावत आली आणि म्हणाली, गजब हो गया, गजब हो गया, वो शिवा मेरी छोटी बेटी को उठा के ले गया. हे ऐकता क्षणी शाहिस्तेखान म्हणाला, ये शिवा मेरी उंगली काट सकता है, ये शिवा दुश्मन की गर्दन काट सकता है, मगर ये शिवा किसी की किसी औरत या बेटी पर हाथ कभी नहीं डाल सकता. कुणी लिहून ठेवलंय? शाहिस्तेखान लिहून ठेवलंय. म्हणून दादांनो, प्रबोधनकार ठाकरे असं म्हणतात की बाबांनो, तुमच्या चंद्रावर देखील डाग असेल, पण शिवबाच्या चारित्र्यावर एकही डाग नाही. मग आज आम्ही शिवबासारखी चंद्रकोर लावतो, शिवबासारखी दाढी वाढवतो, शिवबासारखं दिसतंय मला, पण वागता येईल का? पाच पैसे देऊन स्वतःचं चरित्र लिहून घेता येतं, पण पाच पैसे देऊन चरित्र कधीच घडत नसतं. हे शिवबाने आम्हाला शिकवलं. दादांनो, येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कोणी विचारलं की तुम्ही कोणाच्या शिकून आलात, तर त्यांना छाती ठोकून सांगायचं की ज्यांनी मरणाला सुद्धा लाजवलं आणि मरणाला सुद्धा जगायला शिकवलं, अशा छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या भूमीवर आहोत आम्ही. मित्रांनो, माफी असावी राजे, आज तुमच्या समोर आवाज वरकरूनच बोलतोय. अहो राजा, गेल्या कित्येक वर्षाचं त्या राम मंदिराचं स्वप्न पूर्ण झालं, पण कुठेतरी दुःख वाटते राज, तुझ्या राजामुळे त्या मंदिराला मंदिर पण आहे, शिरावरचा कळस आणि दारावरची तुळस आहे. त्याच्या राजाच्या गडकिल्ल्यांची अवस्था आज बघवत नाही राज. राजा कोणी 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 तर स्वतःच्या राजकारणासाठी गडकिल्ले फोडतोय. राज, तुमच्या दरबारामध्ये कोणतीही स्त्री नाचली नाही, परंतु आजकालची तरुण पिढी तुमच्या स्मारकाच्या बाजूला स्त्रियांच्या नाचगाण्याचा कार्यक्रम करतोय. राज, तुम्ही एवढे गडकिल्ले बांधले, एवढे गडगड उभे केले, पण एखादा साधा बुरुज आला स्वतःचं नाव दिलं नाही, परंतु आजकालचे प्रियकर प्रियसी तुमच्या गडावरती जाऊन स्वतःचं नाव करतोय. राज, माफी असावी, पण एक गोष्ट सांगतो, तुम्ही या सह्याद्रीच्या तुम्ही या सह्याद्रीमध्ये ज्या शिवजयंती होते त्या शिवजयंतीला नाकारलं तर ही चालेल, पण या सह्याद्रीच्या गडकिल्ल्याची अवस्था पाहण्यासाठी एकदा नक्की या राजं, एकदा नक्की या राजं. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.